नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही जिल्हा न्यायालय या अंतर्गत सफाईगार यासाठी अर्ज भरलेला असेल तर ही सफाईगार चाचणी बुलढाणा या ठिकाणी कशा प्रकारे घेतलेली आहे याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर वेगवेगळ्या न्यायालयाअंतर्गत सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. यामध्ये बुलढाणा होता, नंतर अहमदनगर, नंतर छत्रपती संभाजीनगर, नंतर लातूर. यापैकी बुलढाण्याची चापल्यता चाचणी झालेली आहे. हो मित्रांनो, ही चाचणी वीस आणि एकवीस मेला झालेली आहे. या ठिकाणी चाचणी कशा प्रकारे घेण्यात आलेली आहे बघा. तर बुलढाण्यामध्ये एका जागेसाठी एकूण अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी यांनी निवडलेले होते स्वच्छता व चापल्यता चाचणीसाठी. आणि मित्रांनो, ही जी चाचणी आहे हे दोन दिवस चाललेली होती, वीस आणि एकवीस मेला. ज्या विद्यार्थ्यांनी वीस मेला चाचणी दिलेली आहे त्यांनी मला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे की त्यांची चाचणी या ठिकाणी कशा प्रकारे घेतलेली आहे. तर पहिल्या दिवशी ज्या ज्या विद्यार्थ्यांना बनवण्यात आलेलं होतं त्यांना सर्वात अगोदर नाश्ता आणि चायची सुविधा त्या ठिकाणी केलेली होती. हो मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांना चाय नाश्ता करण्यात आलेला होता. तर नंतर दहा दहाचा ग्रुप या ठिकाणी पाळण्यात आलेला होता. ठीक आहे, प्रत्येकी दहा ग्रुपला त्या ठिकाणी चाचणीसाठी पाठवण्यात आलेलं होतं. तर या चाचणीमध्ये जे न्यायालयाचे आवार असते त्या ठिकाणी जो कचरा होता तो कचरा त्यांना व्यवस्थितरित्या साफ करायला लावण्यात आलेला होता. हो मित्रांनो, तर न्यायालयाचा जेवढा काही आवार असते त्या ठिकाणी कचरा असतो. कचरा नसला तरी ते बाहेरून कचरा आणून त्या ठिकाणी पसरवतात, फेकतात आणि तो कचरा तुम्हाला ग्रुपप्रमाणे साफ करावा लागतो आणि जो व्यवस्थित साफ करेल त्याला त्या ठिकाणी मार्क्स दिल्या जाते. तर कचरा साफ केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना न्यायालयाचे जे प्रसाधन गृहे असतात ते साफ करण्यासाठी पाठवण्यात आलेलं होतं. हो मित्रांनो, या ठिकाणी न्यायालयाचे प्रसाधनगृह साफ करणे आणि मैदानातील जो कचरा होता तो उचलणे अशा प्रकारे तुमची चाचणी त्या ठिकाणी घेण्यात आलेली होती. तर या दोन इव्हेंटमध्ये त्यांची चाचणी या ठिकाणी घेण्यात आलेली होती, एक मैदान साफ करणे आणि प्रसाधनगृह साफ करणे. तर अमरावती न्यायालयामध्ये ज्या चाचणी झालेली होती त्या ठिकाणी न्यायालयाच्या पायऱ्या होत्या त्या पण स्वच्छ करण्यासाठी लावण्यात आलेल्या होत्या. तर मित्रांनो, चाचणी जी आहे ते अशाच प्रकारची होते. या सर्वात महत्त्वाचं असते न्यायालयाचे जे आवार असते ते स्वच्छ करणे आणि न्यायालयाचे प्रसाधनगृह स्वच्छ करणे. या दोन इव्हेंट खूप महत्त्वाचे असतात. हे तुम्ही जर व्यवस्थितरित्या केले तर तुमचं नाव या ठिकाणी मुलाखतीसाठी निवडलं जाण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर मित्रांनो, बुलढाणा ठिकाणी एका जागेसाठी जवळपास साडेसहाशे ते सातशे अर्ज आलेले होते, पण अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या ठिकाणी अर्ज संख्या जास्त असल्यामुळे याची जी यादी आहे हे उशिरा लागणार आहे, म्हणजे जून महिन्याच्या शेवटी शेवटी त्या लागू शकतात. तर या याद्या लागल्यानंतर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.